नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला घटस्थापनेच्या काळात देवाऱ्यात कोणत्या 10 गोष्टी करायच्या आहेत ते सांगणार आहे. त्यामुळे लक्ष्मी कायम आपल्या घरात वास करते. तर आपण जाणून घेणार आहोत घटस्थापनेच्या काळात देवाऱ्यात कोणत्या 10 गोष्टी आपल्याला कायम करायच्या आहेत. नंबर 1 आहे, देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळात ठेवावी. नंबर 2 आहे, सकाळी सकाळी तुपाचा दिवा देवाऱ्यात लावावा. नंबर 3, देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. नंबर 4, देवघरात एकच देवाच्या जास्त मूर्ती असू नये. मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्धारून नेते. मग आपल्याला सवडीने कोणी किती वेळ द्यावा त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे. त्याचबरोबर देवपूजेत काही कळत न कळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमाचे पालन करावे. 3 ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. त्यामुळे घटस्थापनेने आधी दिलेले बदल अवश्य करा. देवपूजा ही देवाची पूजा असली तरी त्यात मन एकाग्र व्हावे यासाठी तो उपचार असतो. दूध, अगरबत्ती, गंध, अक्षदा, पंचामृत स्नान अर्पण करून देवाला फुलं व्हावे पर्यंत मनाला देवपूजेत गुंतून ठेवणे हा त्यामागचा हेतू असतो. मनात विचाराचे थैमान शांत व्हावे म्हणून स्तोत्रपठणाची किंवा श्रवणाची जोड दिली जाते. अशा तऱ्हेने देवपूजा केली तरच देवपूजेचे फळ मिळते, घरात सुखसमृद्धी नांदते. त्यासाठी 10 महत्त्वाचे नियम जाणून घ्या. देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. ही ऊर्जा अधिक कार्यान्वित व्हावी आणि देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा. जर शक्य नसेल तर उत्तर दिशेला असावा. या व्यतिरिक्त देवाऱ्याची दिशा नाही ना ते तपासून घ्या आणि अवश्य बदल करा. देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागी अभावी भिंतीवर लावलेले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमावलेले पुण्य वाया जाते. नंबर 3, देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षदा वेगळ्या असाव्यात आणि आपण स्वतःला लावून घेतो किंवा औक्षणासाठी वापरतो ते हळदी कुंकू वेगळे ठेवावे. अक्षदा अखंड असाव्यात, अर्थात तांदूळाच्या कण्या अक्षदा म्हणून वापरू नयेत. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेत बसावे. नंबर 4, देवाला स्नान घालताना कलशातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे. पहिले पाणी घालत देवाला स्नान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालून देव पुसून मग देवाऱ्यात ठेवावे. नंबर 5. पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावीत. मग काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. शोभिवंत उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. नंबर 6. देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. त्यात काजळी धरणार नाही ना याची काळजी घ्या. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरावे. एकाच काडीने तेल आणि तुपाचा दिवा लावू नका. देवाऱ्यात मेणबत्तीचा वापर करू नका. नंबर 7. सकाळी तुपाची निरांजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दोन्ही दिवे एकाच वेळी लावायचे असेल तर दिव्याने दिवा लावू नका. स्वतंत्र काडीचा वापर करा. रोज दिवे उजळणे शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला अर्थात तर 15 दिवसांनी दिवे उजळून घ्या. म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत आणि दिवे स्वच्छ राहतील. नंबर 8. देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरल्या जात नाहीत त्यांचे वेळीच विसर्जन करा. देवघरात मोजके 5 देवमूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू व्यतिरिक्त अन्य देवतांची मूर्ती तसबीर असतील तर मूर्तीच्या प्राधान्य क्रम ठरवा आणि मोजक्याच पण महत्त्वाच्या मूर्ती ठेवून त्यांचे पूजन करा. नंबर 9. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर अभंग अर्थात भंग न पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्यावेळीच विसर्जित करणे किंवा त्याची डागडुजी करून घेणे महत्त्वाचे आहे. नंबर 10. देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या बोटांचा वापर करून व्हावीत. निर्माल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी फुलं व्हावीत. ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. बाकी काही शक्य नसेल तर गूळ, खोबरं, गुळदाणे किंवा फक्त दूध देवाला दिले तरी तो संतुष्ट होतो. देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदूळात आरस करून त्यात ठेवावी. धान्यासोबत त्याचे लक्षण आहे. देवीला आपण जे अर्पण करतो ते ती चौपटीने परत करते. म्हणून देवीचे आसन धनधान्याचे परिपूर्ण असावे. नंबर 12. देवघरातील मूर्तीबरोबर शंखाची पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थकर शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्यांना शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते.
नंबर 13, देवपूजा करताना शक्यतो स्तोत्र म्हणावे, मंत्रोच्चार करावा, 108 मण्याची जपमाळ वडावी आणि किमान एक आरती म्हणत पूजेची सांगता करावेत. या सगळ्या गोष्टींना तास 2 तास लागतात असं नाही. थोडीशी पूर्वतयारी, साहित्याचे नियोजन आणि शुद्ध सात्विक भाव असेल तर देवपूजा येतोच पूर्ण होऊ शकते. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.